हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Ankita And Antara's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या एप्रिलला आपल्या पिल्लूचं म्हणजे अंतराचं बारसं झालं ना, त्यावेळेस तिला आलेले हे छोटे छोटे ड्रेसेस आहेत. तर त्या ड्रेसमध्ये बघा, हे असं हे खुळखुळा आहे, बेबी सोप आहे. त्या ड्रेसमध्ये पण हा ड्रेस सूट आहे. परत हे शूज आहेत, हा खुळखुळा आहे. तसंच हा पण एक ऑरेंज कलरचा ड्रेस आहे, त्याच्यामध्ये शूज आहेत कलरफुल आणि हा खुळखुळा आलेला आहे तिच्यासाठी. परत हा पण ड्रेस सेम आहे आणि हा सुद्धा ड्रेस सेम आहे, पण त्याच्यामध्ये जेंटल सोप आणि पावडरचा एक डब्बा आलेला आहे. आणि अजून एक हा एक स्पेशल पण ड्रेस आहे तिच्यासाठी, फ्रॉक आहे लॉंग असा. तर हे एवढे सगळे तिला गिफ्ट्स आलेले होते छोटे छोटे, हे मी तुमच्याशी शेअर केले. आणि आपला चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल ना, तर तो चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलचं नावसुद्धा चेंज केलेलं आहे, तर चॅनलचं नाव Ankita And Antara's baby आहे, तर तुम्ही ते विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि ह्यातला तुम्हाला कोणता ड्रेस आवडला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.